साला ज्याला कुणाला आहे ना डोकं आपटून घ्यायची शी आपटायचं ना तर यांनी इथे यायला पाहिजे बस. अरे राजूची हिस्ट्री कळली ना तुम्हाला? हा, राजू राजूला पिक्चर म्हण ग्रंथ लिहून होईल राजू ग्रंथ. ओ पळने वाला बैल रहता है ना उसका. भाई.
आणि युट्यूब बघायचंय.
काय बघायचंय?
युट्यूब.
साल में एक ही बार मिलता है वो, नहीं तो उन्हाळे में पूरा नहीं था.
दहाच वाजलेलो आहे पण आताच ऊन स्टार्ट झालं बघा.
ये वाले.
ये वाला प्रोटीन होता है, उससे भैंस का दूध बढ़ता है. अरे दूध बहुत बढ़ता है इसे खाने से.
नहीं.
इथं पण होते का चावी? मी कवा थांबलो रे इथे एकटा. मैदानात आलाय सप्त हिंद केसरी आर्यन दादा.
कोहिनूर, देवगावचा कोहिनूर.
अरे गो- देवगावचा कोहिनूर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजले साडे दहा आणि मी चाललोय आता निगडीला. मला जायचं एम एस सी बी ऑफिसमध्ये. थोडं आपल्या एक बिलाचं काम आहे एम एस सी बी ऑफिसमध्ये. फक्त ते आपल्याला रिकरेक्शन करायचं वाटतं ते बिल, ते जरा विचारायचं चालू त्यांना मी सांगायचं चाललो की बाबा मी पेमेंट केलंय, त्यात हिस्ट्रीमध्ये दाखवत नाही की मी पेमेंट नाही केलं म्हणून. आता साडे दहाच वाजलेलं आहे पण आत्तापासून ऊन स्टार्ट झालं बघा. टेम्परेचर एवढं वाढत नाही आता सध्या, पण ऊन लय लागतंय. टी बी ऑफिसला आलो आपण. हे निगडीचं आहे डिव्हिजन.
Two thousand years later.
आपलं काम झालं. सारा ज्याला कुणाला आहे ना डोकं आपटून घ्यायची शी आपटायचं ना तर यांनी इथे यायला पाहिजे बस. यांची एवढी भारी सिस्टीम आहे की बस रे बस. पेमेंट कधी कोणत्या मीटरचं आहे ना कधी पण ते सांगतात की ना बारा त्याचा डेट आहे ना, सगळ्यांची वेगवेगळी डेट आहे, मग वेगवेगळ्या हिशोबाने प्रत्येकाचा रिडिंग घेतात, कधी बिल देतात कधी हेच कळत नाही. आता मी एकदा काय केलं, दोन महिन्याचं एकदम नाही भरलेलं, पण एका मीटरचं एकदा भरलं होतं ना, त्या हिस्ट्रीमध्ये त्यांनी करेक्शन केलं. आता सगळ्यात भारी आहे मजा कधी येते माहिती आहे का, ते जे ऑफिसला थांबतात ना त्या त्या दोन तीन लेडीज आहे नाही का प्रत्येक डिव्हिजनला, देवगावला, विठ्ठलवाडीला, असं म्हणजे एवढं मला माहिती आहे. त्यातला विचारलं ना कोणची कुणी पण माहिती, ते प- ते कठाळल्यात ना आता लोकांना सांगून सांगून ते अक्षरशः तरसून तरसून बोलते ते. मी त्यांच्या जागी असतो ना घेतली मी फाशी घेतली असती, अरे काम सोडला असावा.
बोलण्यावरून लय मजा येते त्यांची ऐकायला. आता रेकॉर्ड नाही करू शकत रे, रेकॉर्ड केला ना मग तर लय <laughs> मजा येईल त्यांची डायरेक्ट. आता साधारण अकरा वाजलेलं आहे. मला आहे ना जीएसटी पेमेंट करायचं आज. जीएसटी चलन घ्यायला लागन, फादरचे सिग्नेचर घ्यायला लागन, एक चेक घ्यायला लागन आणि बँकेत द्यायचं आत्ता. तेवढा आज जीएसटी भरायला लागन. आणि या उद्या प्लॅन आहे माझा, उद्याचा प्लॅन करतो मी ट्रिपचा. फक्त आजची कामं सगळे उरकून ठेवतो, परत अडचण नको मग काय शी कशाची. हिंदकेसरी धावन ओनर बाय रितेश काळोखे.
हम्म.
अजून कोणच नाही आले वाटतं इथे. चला आपल्याला जायचंय गावात, बँकेत जायचंय.
पुढं का येताना काही सोडून
कितना बजे छोड़ने वाला है
हो आता सोडून समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
काय? <laughs> नाही फोन कर मला, मी येतो मग.
कमलेश
हा हा जा. इथं कोण नाही वाटत राव, लय बोर होतंय. आर्यन कुठे? आर्यन,
आर्यन अवेलेबल नाही.
अरे आर्यन झोपला असेल. आर्यनची गुड मॉर्निंग साडेतीन वाजता होती ना.
One hour later.
इसला घेऊन आलोय, गाय बांधले त्यांनी चरायला तिथून. आता आपण चाललोय बँकेत. बँकेत जायचं मला जीएसटी भरायचं आहे आणि देऊन जाऊ जेवण करायला. आता कॉफी घेऊ. चलन आहे हे भरायचं फक्त मला बँकेत, आणि नंतर आपल्याला काम झालं. फक्त यांचा लंच ब्रेक नाही आला पाहिजे बाई, आता वेळ लावतात लई. हा ना
Two thousand years later.
बाई, ऊन कसलं वाईट लागतंय रोज.
आजारी पडले.
आज नेमकं दोन बारा वाजले आता रे बराबर. या गाडीत बसलो ना असं वाटतंय डायरेक्ट, बरं वाटतंय का ना डायरेक्ट. गाडी चालू करून द्यावा, नाही थोड्या वेळ गाडीत थांबलं तरी <laughs> उकडतंय डायरेक्ट.
सारा डेझर्ट मध्ये आले कसं वाटतंय.
आपण जाऊ बंटरा रेस्टॉरंट मध्ये जा. मला मला लागली भूक बाई, जेवण करू आज चांगलं. नॉनव्हेज नाही रे, नॉनव्हेज द्यायला पाहिजे त्यांनी चालू, माहिती का? बाहेर गेला नाही नॉनव्हेज खाऊशी वाटतं मला तर, व्हेज नाही खाऊशी वाटत.
मी नाही खात, मी नाही खात
काय नॉनव्हेज?
नॉन व्हेज खातो पण या महिन्यात नाही.
अरे तू तेवढा लबाड आहे तू तर एकदा या- या- याला एकदा आम्ही आलतो कुठं कुठं रे जगदंबाला, मधल्या रस्त्यात म्हणला नाही नाही आज नाही खायचं, आज वार आहे, हा तो आणि तिथे गेले मला ना दे ऑर्डर अजून एक.
जगदंबा
एवढा तुझं लबाड तू काय कुठं फिरशील पापी.
फेडलं ते आता नाही खात.
<laughs> आर्यन कुठे आहे? आर्यन दिसलंच नाही राव मला.
आर्यन आता झोपत स्वप्नात असन, स्वप्न रंगत असन भरवणार कुठंतरी.
आयला, आर्यनचा एक संघर्ष लय मोठा आहे जीवनात.
वाजले आता राव, आम्ही जेवण बिवण केलं आणि झाडाखाली येऊन थांब- थांबलोय. मला तर आता झोपच यायला लागली. भात खाल्ला ना, मला झोपच येते अशी. दुपारी एक वाजले आता, दीड वाजले, सॉरी दीड. बाई ऊन किती लागतोय राव. हा उन्हाळ्याच्या फील पावसाळ्यात कसं आहे. आता सप्टेंबर संपला पण नाही रे अजून नीट. सप्टेंबर अजून पण अठरा एकोणीस सप्टेंबर आहे, एकोणीस सप्टेंबर तारीख आहे आज, बरोबर ना रे?
हम्म.
एकोणीस सप्टेंबर ना.
हम्म.
आणि आता ही हालत आहे. सप्टेंबर महिन्यात लास्ट इयरला मी लय हिंडलो, तेव्हा वातावरण चांगलं होतं, पण आता लय अवघड आहे राव.
उन्हाळ्यात
आता सगळं असं ऊन ऊन लागतंय.
उन्हाळ्यात सगळं एसी घेऊन हिंडायला लागल.
अरे बाई काल पण लई हिट होती माहिती का.
उन्हाळ्यात कसं वाटत?
काल नशीब त्या वॉटरफॉल जवळ गेलो का तेव्हा ते भारी वाटलं.
हम्म.
नाही तर इथून तिथून ना ट्रेक करत ना लय वेळ लागला. आणि ना उन्हात ना असं वाटायचं राव, नको नको वाटायचं चालायला. काय करतो, काय करायचं तुला सांग. <laughs> कुठे गेलता बाळा तू?
चुप्पा टकले टकले आणि युट्यूब बघायचंय.
काय बघायचंय?
युट्यूब.
आता साधारण अडीच वाजलेलं आहे आणि मी जस्ट मा दोन vlogचे थंबनेल मला एडिट करायचे आहेत. थंबनेल आणि एक vlog एडिट करायचा लास्ट मा कालचा. सो ते घरी बसलोय आता. आज काही एवढं करणार काही नाही, डायरेक्ट पाच वाजता बाहेर जाऊ मग परत. उद्याची माझ्या ट्रिपचा अरेंज करतो मी. उद्या कुठं जायचं? दोन प्लेस आहे, एक देवकुंड आणि एक आहे देवकुंड आणि एक आपला कुंभे वॉटर कुंभे वॉटरफॉल. हे दोघांपैकी एक करणार मी. फक्त आपल्याला ती प्लॅनिंग करायला लागेल मला. ऑलमोस्ट चार वाजलेलो आहे. मा vlog एडिट झाला, थंबनेल एडिट केला आणि ड्रोन लावला चार्जिंगला, पण लाईट गेली नेमकी. ही बॅटरी तर ऑलरेडी म्हणजे जवळपास तीन कांड्या आहे, एक कांडी नाही आणि वर डेड आहे डायरेक्ट ही वाली. चला आपला ऑलरेडी इथं व्ही आर पण डाउनलोड ही केला, चार्ज केलेला आहे. यावेळेस भारी आहे की ना बॅग दिला यांनी. सिनेमॅटिक ड्रोनचा फायदा आहे की याला बॅग वगैरे सगळं भेटतात आणि स्टेबिलिटी पण भेटते. फक्त एवढं आहे की ज्याला आहे ना स्पीड नसतंय, जो आपल्या एफ पी व्हीला स्पीड होता त्याला यायला नाही. मिस तर करतो पण शेवटी फुटेज महत्वाचं.
Two hours later.
लगेच रे दावणी झालेलं गोट्यात आलो मी बाई, लोक लावलं होतं.
चावीवरच आहे.
कुठं वर आहे?
तो म्हणला वरच आहे.
इथं पण होते का चावी? मी कवाच थांबलो रे इथे एकटा. आयला मी गाडी बसले गावाच. आला ना मागाशी, तू कुठे गेला होता?
कुठं आलो?
गोठ्यात.
आलो होतो इथून गेलो परत पाणी बिणी पाजलं गायला.
हा आता कोणच नाही काय?
मग घरी होय ना ना गेले असं.
चार वाजले, पाच वाजले रे. लय बोर होतं राव, काही करायला नसल्यावर राव. दररोज ट्रेकला जावं असं वाटतं, पण दररोज ट्रेक नाही ना होत, डेली डेली नाही ना होत, प्रॉब्लेम तो आहे राव.
चल फॉरेस्ट मध्ये ट्रेक करायचा.
हा <laughs> गावात का तूच जावा.
फॉरेस्ट मध्ये चल बा.
स्पीड किंग पेट्रोल घेऊन जा. आर्यनला स्पीड लय त्या बाबतीत. तुमचा जोडचा मन चांगला, तुम्ही जावा दोघं, मी बसतो यांच्या बरोबर. या अय स्ट्रेस घालवायचं का खेळ खेळू या. बसा खाली, घ्या आपल्या साहित्य घ्या खाली, एका वर्षाने घ्या.
येत असं.
घे ना इथं, चल बसा घे, चल समोर ये, चल ये दम येतो गेलो
जायचंय बापच्याला बोलायचंय मला. जाऊन नाही मला जायचंय.
का.
वैरण कापायची.
मास्टर माइंड आर्यन दादा काळोखे यांचे आगमन.
सही पकड़े हैं।
आर्यन कुठे गेला होता?
खाली गेलो होतो कडबा कुठे आणाय.
ये हिंद केसरी बन.
कोण
Aryan how are you?
आवडी.
How are?
ए मला पण घ्यायचं.
चल या मैदानात. मैदानात आलाय सप्त हिंद केसरी आर्यन दादा.
कोहिनूर देवगावचा कोहिनूर.
अरे गो देवगावचा कोहिनूर. आर्यन दादा काळोखे मित्रपरिवार मंडळात उपस्थित झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. चला घ्या वाटा.
धन्यवाद धन्यवाद.
इस बेचारे का कोई कसूर नहीं।
वाजले गोठ्यातून बाहेर पडलो, जस्ट आवडत एक काम होतं, ते काम उरकलं ना. आता इथं नेमकं आहे ना रितेशला फोन केलता, ती म्हणली सगळे आम्ही इथं आलोय गावात कापायला. त्यांच्या काय आणला गावात पाय असते नाही का, इथंच काहीतरी गवत वाटतं ते म्हणले कंपनीच्या मागं कमले शेटच्या, तिथून गवत कापता येते ते. आपलं काम झालेलं आहे जसं, फक्त राव कॉफी भेटत नाही इथं कुठं राव आमच्या त्या शेल सारखी, तेवढं राव भेटायला पाहिजे तिथे. कॉफी भेटली असते ना, कॉफी घेतली असती. अब शेल तिथे जायला वेळ लागतो रे, जवळपास दहा सात आठ किलोमीटर जायला लागतंय. एक सेकंड भाऊ, थांब थांब थांब. हवा तशी सगळी. प्रेक्षक आणला काय?
काय का?
अय, प्रेक्षक आणला काय टाइमपास करायला? भैया कहाँ से?
ये वाला नहीं खाते होंगे.
कंपनी से ये वाले.
ये वाला नहीं,
ये वाला प्रोटीन होता है, उससे भैंस का दूध बढ़ता है.
नहीं, ये वाला नहीं खाते होंगे.
अरे दूध बहुत बढ़ता है इसे खाने से.
हाँ, नहीं नहीं, झूठ बोल रहा है. खाते नहीं खाते.
नहीं खाते ना?
दिवाली बोलते हमारे इधर इसको.
हाँ, नहीं खाते इसको.
ए नहीं खात नहीं त्या.
नहीं करता.
ये गंदा मारता है.
साल में है ना, साल में एक ही बार मिलता है वो, नहीं तो उन्हाळे में पूरा नहीं था.
हाँ, जंगल.
भैया, कहाँ से है तुम? अरे, शर्मा क्यों रहे इतना?
यूट्यूब मालूम है क्या?
तुमको यूट्यूब पे फेंक देता हूँ, रुको. सीधा अहमदाबाद में जाएगा तुम. अरे भैया, वो जाने दो, सुनो मेरी बात. ये अभी यू पी एस सी कर रहा है ये लड़का. हाँ, किसानी में. रुक जा, रुक जा. ओ पढ़ने वाला बैल रहता है ना उसका. भैया, कंपनी में काम कर रहा है तुम? बे, आज गुरुवार आहे ना, मग काढला दिवस पाहिजे. हेरा फेरी. इसको इसको पहचान लो, ये डॉन, राजू डॉन.
कुठे गेले होते ते?
हा?
ते ते नाही का?
कुठं? अरे, टाकलायचा दिवस राजू होतोय का सारखं आहे का तेव्हा? कवर नोटा मोजायच्या कमलेची टाळतो घेतली. अरे, राजूची हिस्ट्री कळली ना तुम्हाला? हा, राजू राजू पिक्चर म्हण ग्रंथ लिहून होईल, राजू ग्रंथ. एवढी बेजारी आहे, आता आवडत एका एक एक नीट कॉफी देत नाही. ती चौक कॅनबे चौकात हाय कॉफी वालं, पण ते लय गर्दी आहे आता, जाऊशी पण वाटत नाही. खाली कॅनबे चौकापर्यंत गेलो होतो मी, ते फुल ट्रॅफिक आता.
पण.
सज्ज झाले बघ सगळं सा- साठा तयार करून <laughs> बांधून बिंधून. अरे अरे नाही खरं रील बनवा पाहिजे. आर्यन रील लय viral होईल. पण ट्राय द्यायचा का आर्यन आपण एकदा?
जान मोठा पैसा मारा तो कोई मारा जैसा.
ते रागण्यात काय मतलब नाही. मी आपल्या घरी जाऊन मग चहा का कोळा कोरा चहा पितो बाबा. साडेसहा वाजल्यात. कॅनबे चौकात ट्रॅफिक झालेलं आहे, त्याच्यामुळे ते खाली जाऊ शकत नाही.